श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मनासारख्या गोष्टी घडत नाही, मिळत नाही म्हणून निराश होऊ नका, डगमगू नका. स्वतःच्या स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. माझ्या अखंड नामस्मरणात राहून आपले कार्य करत राहा. बघ मग तुला माझी प्रचिती येते की नाही. जीवनाच्या व आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्या सोबत असेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. घरात बरकत राहण्यासाठी काही उपाय आहेत. एक नारळ घेऊन त्याच्यावर कापूर जाळावे. या उपायाने दोन काम होते. कुलदैवत बंधन मुक्त होते व लक्ष्मी बंधन निघून जाते. मंत्र ओम चैतन्य कुलदेवता जाग्रत जाग्रत स्वाहा हा मंत्र बोलावा. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तो नारळ जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत करा व फुटला की नारळ पाण्यात किंवा देवीच्या मंदिरात ठेवा. उपाय खूप महत्त्वाचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करा आणि अनुभव सांगा. महत्त्वाचे म्हणजे हे करत करत असताना नारळाला जमिनीचा स्पर्श होऊ देऊ देऊ नका. म्हणजे नारळ नेहमी पाटावरती ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.